सिकंदर बनने का राज कोई नहीं जान सकता, उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री फडणवीसांवर टीका. बिहार निवडणुकीच्या निकालानंतर जो जो जीता वही सिकंदर असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं होतं. यावर उद्धव ठाकरे यांनी टीका केली आहे. तसंच सभेला रिकाम्या खुर्च्या असणाऱ्यांचं सरकार बिहारमध्ये आलं, तेजस्वी यादवांच्या सभेला एआयची गर्दी होती का असं म्हणत उद्धव ठाकरेंनी निशाणा साधलाय.
जो जीता वही सिकंदर. हारल्यानंतर, पराभव झाल्यानंतर पराभव स्वीकारता आला पाहिजे. मोकळ्या मनानं आपल्या चुका कबूल केल्या पाहिजेत, आत्मपरीक्षण केलं पाहिजे. पण आत्मपरीक्षण करणं हे आमच्या विरोधी पक्षाला मान्य नाही. खऱ्या अर्थानं या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना आहेत, या योजना करण्याची संधी सगळ्यांनाच होती. त्यांची सरकार होती तेव्हा त्यांनाही होती, त्यांनी केल्या नाहीत. आम्ही योजना केल्या, त्या लोकांना आवडल्या आणि लोकांनी आम्हाला मतदान केलं. त्यावर लोकांना दोष देण्याचं कारण काय?
शेवटी असं आहे, आपले कोण मुख्यमंत्री म्हणालेत ना, जो जीता वो सिकंदर, लेकिन वो सिकंदर बनने का राज वो कोई समझ नहीं सका आज तक. जे जिंकले त्यांचं अभिनंदन आहे. एका गोष्टीचं मला नवल वाटतंय की प्रचाराच्या दरम्यान तेजस्वी यादवच्या सभांना मिळणारा जो प्रचंड प्रतिसाद होता, तो प्रतिसाद खरा होता की त्यांनी ते नवीन AI तंत्रज्ञानाने तयार केलेली माणसं होती, हे आता कळेनासं झालेलं आहे.